भूमी किसान जनता पार्टी पदाधिकाऱ्यांचा इगतपुरी-कसारा ग्रामीण दौरा. नवरात्रोत्सव व घटना घटस्थापना निमित्त हार्दिक शुभेच्छा. भूमी किसान जनता पार्टीच्या सांस्कृतिक मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष विक्रम गायकवाड, राष्ट्रीय संपर्क प्रतिनिधी मंदा पवार, महाराष्ट्र अध्यक्ष दीपक निकम तसेच नाशिक जिल्हा उपाध्यक्ष मोहन सौदागर यांनी आज इगतपुरी व कसारा ग्रामीण भागाचा दौरा केला. या दौऱ्यात सर्व ग्रामीण भागातील पदाधिकाऱ्यांची भेट घेण्यात आली. स्थानिक कार्यकर्त्यांशी संवाद साधत संघटन बळकटीसाठी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी नेत्यांनी घाटनदेवी मंदिरास भेट देऊन देवीचे दर्शन घेतले व समाज कल्याणासाठी आशीर्वाद मागितला. पक्षाच्या सर्व राष्ट्रीय व महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांना नवरात्रोत्सव व घटस्थापना दिनाच्या हार्दिक शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. उपस्थितांनी भूमी किसान जनता पार्टी पक्ष हमारा, जय हिंद, जय संविधान, जय भीम, जय शिवराय अशा घोषणा देत आसमंत दणाणून सोडला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व पदाधिकाऱ्यांनी नवरात्रोत्सव हा सामाजिक ऐक्य, एकोप्याचा आणि न्यायसमतेचा संदेश देणारा उत्सव असल्याचे सांगितले. भूमी किसान जनता पार्टीच्या वतीने सर्वांना नवरात्रोत्सव व घटस्थापनेच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.